नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे
सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आजचा ब्लॉग काहीतरी वेगळा आहे ताईंनो. तर वेगळा काय टायटलवरनं कळालाच असेल काय आहे. तर आज आपण घरच्या घरी कोकोनट ऑइल बनवणार आहोत, म्हणजे घरच्या घरी नारळाचं तेल, ज्याला आपण खोबरेल तेल सुद्धा म्हणतो. आणि पहिले जसं की जुनं हे असे दुसरे काही ऑइल नव्हते त्यावेळेस लोक हे कोकोनट ऑइलच डोक्याला लावायचे किंवा काही काही जण शरीराला सुद्धा लावत होते थंडीमध्ये वगैरे. आणि केरळमध्ये वगैरे ना जिथं नारळाचं प्रमाण जास्त असतं तिथं ह्या खोबरेल तेलाचा किंवा कोकोनट ऑइलचं प्रमाण ऑफकोर्स जास्त असतं आणि तिथूनच बनवून येतं. पण जसं की मी केरळ माझ्या बरोबर असताना एक केरळच्या ताई होत्या आणि रात्री त्यांचा मला अचानक फोन आला. म्हणजे ते भरपूर वर्ष झाले या गोष्टीला. आणि अचानक फोन आल्याच्या नंतर अशाच गप्पा गप्पामध्ये आमचा विषय निघाला. तर ती लेडी घरीच कोकोनट ऑइल बनवायची, म्हणजे त्या ताई घरीच कोकोनट ऑइल हे नारळाचं बनवायचं. तर ते कसं बनवायचं, तिकडच्या लोकांचे, हा तिकडच्या लोकांचे असतातच, मग ते कशाने हवामानाने असतात की ते, कारण तिथे ना असं फुटा फुटावरती ते नारळाचे बनवायचे, ते मशीन वगैरे तेल बनवायचे.
आणि त्यांचे केस पण भरपूर लांब, एकदम लाल सडक कमरेच्या कमरेच्या खाली होते.
आणि त्यांच्या घरी सुद्धा नारळाचा खूप मोठा बाग होता, त्या घरीच तेल बनवायच्या, त्यांच्याकडे मशीन वगैरे होत्या. आणि बरोबर आल्याच्या नंतर त्या घरच्या घरी पण बनवायच्या. त्या एक दोनदा मी पाहिलेलं होतं आणि माझ्या माझ्या डोक्यातूनच गेला. आता किती वर्ष झाले, म्हणजे जवळजवळ अं, त्या गोष्टीला एक ते बारा तेरा वर्ष झाले त्यावेळेस आम्ही होतो बरोबर, त्यावेळेस त्यांची आणि माझी ओळख होती. पण असंच युट्यूबवर त्यांनी लाईव्ह पाहिला आणि तो नंबर घेतला आणि त्या नंबरमधनं त्यांनी मला काल कॉल केला. तर मग असंच बोलता बोलता विषय निघाला आणि मला ते तेल आठवलं. म्हटलं बघ का नाही आपल्या युट्यूब फॅमिलीशी आपण शेअर करावं. जसं की त्यांच्या घरी बाग असल्यामुळे नारळाचा त्यांच्याकडे मशीन वगैरे, म्हणजे त्यांचा तो बिझनेस होता.
पण त्या बरोबर आल्याच्या नंतर कधी एमर्जन्सी म्हणजे आता नंतर त्या मोठमोठ्या बॉटलच भरून आणायच्या पाच पाच लिटरच्या.
हो, आणि नंतर हिला पण द्यायच्या, म्हणजे जवळजवळ तीन चार पाच पाच लिटरच्या एक एक लिटरच्या बिस्लरीच्या बॉटल त्या म्हणजे आणायच्या घरी पण.
हा
आणि ओरिजिनल त्या तेलाचा ना एकदम अशा खोबऱ्यासारखा स्मेल यायचा. तर असं तुम्ही पहा, बाजारातून आपण तेल आणतो, आता ते किती किती दिवस पॅकिंगमध्ये असतं, थोडं का प्रमाणात त्याच्यामध्ये केमिकल असतं म्हणजे असतंच बरं का, कारण ते जास्त काळ टिकवायचं म्हणल्यानंतर त्याच्यावर प्रोसेस तेवढी केलीच जाते. आणि काही काही वेळेला पहा खौट पण होतं ते तेल जास्त दिवस झाल्याच्या नंतर. मग म्हणलं चला आता बरेच दिवस झाले तिच्या पण डोक्यातून गेलं, खरं तर आपण ही प्रोसेस कंटिन्यू करायला पाहिजे होती, घरीच करायला लागत होतं.
पहिलेच अगं पण त्याला किती वर्ष झाली स्वाती? आर्यन मला असं वाटतं दोन तीन वर्षाचा होता त्यावेळेस आमची ओळख होती. आणि एकदा पोस्टिंग आउट झालं, विषय कट झाला. पण ते युट्यूब थ्रू म्हणजे त्यांनी त्या बुकिंगच्या नंबरवर कॉल केला, स्टाफला रिक्वेस्ट केली की आम्ही बरोबर होतो, मला बोलायला द्या. मग स्टाफने त्यांना माझा नंबर दिला आणि मग त्यांनी मला कॉल केला. आणि मग ते गप्पा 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 तासभराच्या नंतर मग ते आठवलं ते तेल वगैरे. मग स्वातीला म्हणलं उद्या आपल्याला पहिलं ते तेल घ्यायचं स्वाती. तर चला मग आता बघूयात कसं बनवायचं घरी.
तर इथे पाहता ताईंनो, नारळाचे तेल बनवण्यासाठी इथं तीन नारळ घेतलेले आहेत आणि घरातलेच नारळ होते भरपूर दिवसाची, पण त्याच्यामध्ये पाणी वगैरे आहे त्याच्यामुळं वाजते पाणी आतमध्ये म्हणल्याच्या नंतर फ्रेश आहेत, म्हणजे नारळाला आतमध्ये ओलावा आहे, पूर्ण त्याचं खोबरं झालेलं नाही आहे. तर खूप इझी पद्धत आहे, खूप सोपी आहे, अगदी कुणीही बनवू शकतं. नारळ व्यवस्थित अशी सोलून घेतलेले आहेत. आदल्या दिवशी रात्रीच ही सगळी प्रोसेस करत आहोत आम्ही. नारळ सगळं सोलून व्यवस्थित असे फोडून घ्यायचे आपल्याला. सगळं त्याच्यातलं जे खोबरं आहे ते साईडला काढून घ्यायचं, नारळ जे आहे ते सगळं साईडला काढून घ्यायचं. आता आतमध्ये जे पाणी होतं ते सगळं काढून घेते मी. ऑफकोर्स नारळाचं पाणी प्यायला सगळ्यांनाच आवडतं गाळून. आमच्या तर घरीच भरपूर नारळ आहे, तर आता इथनं पुढं लक्षात आली ही गोष्ट, इथनं पुढं आता नक्कीच आम्ही घरीच नारळाचं तेल बनवण्याचा प्रयत्न करू, ज्यावेळेस आमच्या झाडाचे नारळ रेडी होतील त्यावेळेस. रात्रीचं जवळजवळ साडे दहा अकरा वाजता हे आम्ही करून ठेवलं सगळं, कारण आदल्या दिवशीच हे सगळी प्रोसेस करावी लागते. तर बबलू भैयाला म्हणलं सहा दहा साडे दहा वाजता म्हणलं द्या थोडेसे नारळ फोडून, तर बबलू भैयांनी नारळ फोडून दिले. मग पॅकिंगसाठी ते थांबलेच होते बराच वेळ, तर मग सगळी पॅकिंग वगैरे झाल्याच्या नंतर मग नारळ फोडले सगळे. संध्याकाळचं टायमिंग आहे पहा, आणि संध्याकाळच्या वेळेला जंगल विला कसा दिसतोय पहा. काही कधी कधी कमेंट्स येतात की ते संध्याकाळचं वातावरण दाखवा तुम्ही जंगल विलाचं, तर पहा संध्याकाळच्या वेळेस हे असं दिसतं.
खूप मस्त असं वातावरण असतं संध्याकाळच्या वेळेला. अगदी दिवाबत्तीच्या टायमाला तर आणखी याच्यापेक्षाही खूप प्रसन्न वाटतं, पण संध्याकाळच्या वेळेला लाईट्स वगैरे झाडं खूप छान वाटतं. या अशा पद्धतीचं पहा. बऱ्याचदा कमेंट चालतंय की ते संध्याकाळचं किंवा पहाटेचं वातावरण दाखवा, बरेच दिवस झाले तुम्ही पहाटेचं वातावरण दाखवलं नाही. त्यानंतर पहा अशा पद्धतीने सगळं खोबरं कट करून घेतलंय छोटे छोटे पीसेसमध्ये. याला आता मिक्सरमधनं काढायचं छान असं.
तर इथे पाहता येईल ना, एका पातेल्याला आहे ना मी एक स्वच्छ असा कॉटनचा कपडा बांधून घेते असा आपल्याला, जेणेकरून ते सगळं व्यवस्थित असं गाळायला. तर छान असा स्वच्छ कपडा इथं कॉटनचा, जे उपरणं वगैरे असतं घरात बघा सत्काराला वगैरे, आपल्या तो उपरणंच म्हणतात आमच्या इकडं, तर ते बांधून घेते मी छान असं फिट एकदम पातेल्याला. त्यानंतर पहा इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे नारळाचे तुकडे मी टाकून घेते. पहा अशा पद्धतीने सगळे व्यवस्थित याच्यामध्ये टाकते. आता हे भांड्यामध्ये टाकल्याच्या नंतर याला आपल्याला थोडंसं पाणी टाकून छान असं बारीक करून घ्यायचं. जसं की आपण जसं थोडक्यात म्हणतो ना पेस्ट एक बारीक, तशी पेस्ट आपल्याला मिक्सरमधून याला करून घ्यायची. थोडं थोडं नारळ टाकून पाणी पण टाकायचं मध्ये मध्ये थोडं थोडं, कारण त्याच्याशिवाय एकदम जा बारीक अशी पेस्ट होणार नाही. थोडक्यात आपण म्हणतो ना नारळाचं दूध, तर नारळाचं दूध आपल्याला तयार करून घ्यायचं. हे खोबऱ्याचं दूध व्यवस्थित असं मस्त फाईन बारीक करून घ्यायचं, जोपर्यंत दुधासारखं, जोपर्यंत पांढरं पांढरं सगळं व्यवस्थित मिक्स होत नाही असं. ते तर पहा अशा पद्धतीने सगळं असं छान असं नारळाचं दूध करून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला गाळून घ्यायचं, म्हणजे जे पण काय आहे ना, जे चोथा जो पण आहे वरती तो राहतो आणि खाली बाकीचं सगळं जे पण सगळं नारळाचं दूध होतं त्याचे व्यवस्थित असं गाळलं जाईल. आता ह्याच्यामध्ये थोडेसे नारळाचे तुकडे वगैरे राहिलेले आहेत, तर पुन्हा मी हे जे वरती राहिलेलं आहे एकदा पुन्हा याला बारीक करून घेणार आहे शेवटी सगळं मिळून.
तर इथे पहा अशा पद्धतीचा हा सगळा जो वरचा चोथा राहिलेला आहे व्यवस्थित असं पिळून घेते मी, जेणेकरून त्यातलं सगळं जे पण नारळाचं दूध होतं ते खाली पडेल. आणि इथे पहा पुन्हा एकदा मी परत जे राहिलेलं होतं ते वरनं पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक केले पाणी टाकून आणि पुन्हा एकदा गाळणीने गाळून घेते, जेणेकरून सगळं त्यातला अर्क जो आहे तो खाली जाईल आणि वरती फक्त चोथाच राहील. आता हा जो चोथा आहे हा फेकून अजिबात द्यायचा नाही, हा वाळवून आपण भाज्यांमध्ये टाकू शकतो किंवा याचं काहीही करू शकतो, बर्फी करू शकतो, लाडू करू शकतो. तर थोडंसं वाळवलं की आपली जी म्हणतात ना आपण कोकोनट पावडर, नारळ नारळची पावडर किंवा नारळ का बुरादा आपण म्हणतो, नारळ का बुरादा जे बिस्किटमध्ये वापरतात, आता बऱ्याच मिठायांवर वापरतो आपण, तर त्याचा सुद्धा छान असा उपयोग होऊ शकतो याचा. आता काही दोन दिवस जरी याला उन्हामध्ये ठेवलं ना तर छानपैकी हे सुकल आणि आपल्याला कुठल्याही मिठाईवरती डेकोरेट करण्यासाठी हे जे वरचा नारळाचा चोथा आहे तो नक्कीच कामं येणार आहे. त्याच्यामुळे याला फेकून द्यायची मी चुकी अजिबात करणार नाही, याला वाळवून मी ॲज it is ठेवणार आहे, भाज्यांना सुद्धा वापरू शकतो आपण. तर इथे पहा नारळाचं सगळं व्यवस्थित हे दूध छानपैकी तयार झालेलं आहे. आता काय करणार आहे मी, याला एका छान अशा भांड्यामध्ये याला टाकून फ्रीजमध्ये ठेवायचं. आता हा जो चोथा आहे सगळा असाच मी उद्या वाळवणार आहे उन्हामध्ये आणि नंतर एका बरणीमध्ये भरून ठेवणार आहे.
तर एका पहा काचेच्या जारमध्ये मी व्यवस्थित किंवा एखादं पसरट जरी भांडं घ्या, शक्यतो पसरटच भांडं घ्या ताईंना तुम्ही. एखादं पातेलं घेतलं तरी चालेल किंवा मग काचेचा एखादा मोठा बाऊल घेतला तरी चालेल. काय होतं ट्रान्सफर आणि आपल्याला दिसतं वरती वरती आलेलं, जसं दुधाची साय आपण काढतो. काय चाललंय काय चाललंय दोघींचं काय चाललंय? अय नाही घेणार, ही माग घेत नाही ती माग घेत नाही. अगं बहिणी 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 राहावा, हा दोघी आगावच. घाबरली ना तू? तू घाबरली ना वर जाऊन बसली ना? अय सुटी हा ना, ती सुटी तुला भीती दाखवती ना काय मग. तिने भीती दाखवली की ही बिचारी फ्रीजवर बसती कवर बी दिवस दिवसभर खाली उतरत नाही. तर ताईंना पहा आता सकाळ झालेली आहे इथं आणि हे पहा वरती वरती थोडासा घट्टसरपणा वर आलाय आणि पाणी पाणी सगळं खाली राहिले. आता याला काय करायचंय, जो घट्टसरपणा आहे वरती वरती आलेला हे पहा हा सा सगळा आपल्याला एका बघा मस्तपैकी असं साईसारखं साचलेलं आहे पहा कडक, ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे चमच्याच्या सहाय्याने. आता खोलगट जर पसरट भांडा असतं तर व्यवस्थित मला काढता आलं असतं, पण जारमध्ये ओतल्यामुळं थोडंसं क्रिटिकल होणार आहे, पण हरकत नाही. हे असं व्यवस्थित चमच्याने पहा वरचं वरचं हे सगळं असं काढून घेते मी घट्ट घट्ट सरपणा आलेलं. इथे मी थोडासा खराब कढईचाच वापर केलेला आहे आणि सगळं हे कढईत असं हे टाकून घेते. आणि कढई मी मध्येच चेंज केली कारण ती स्टीलच्या कढईमध्ये थोडंसं जळत होतं, जळकट वास येत होता, म्हणून मी दुसरी कढई इथं मध्येच घेतलेली आहे. गॅसवरती हे सगळं ठेवलं आणि बारीक गॅसवरती आपण जसं तूप कढवतो ना तसं इथं कढवायचं काम चाललेलं आहे. पहा जसं जसं म्हणजे हे याचा याच्यातून तेल रिलीज होत चालतं, ऑइल रिलीज होत चालतं. हे पहा खालचं हे सगळं पाणी पाणी आहे, यातलं पण थोडंसं जिथं मला गाठी गाठी वाटतात ते मी याच्यामध्ये टाकते सगळं. तर अशा पद्धतीने जसं जसं हे गॅसवरती शिजेल तसं तसं यातनं ऑइल रि रिलीज होणार आहे. तर छान पहा इथं तेल आपलं होत आलेलं आहे. हे जे नारळाचं दूध आहे हे मिठाईमध्ये किंवा कशामध्ये वापरलं तरी चालेल, पण हे पाणी पाणीच आहे, घट्टसरपणा वरती आलेलं आहे. तर हे मी आता फेकूनच देणार आहे, काही याची काही बनवणार नाही. तर हे पहा छान आपलं तेल जसं तूप करतो ना आपण तसं तयार झालेलं आहे. अगदी घरगुती फ्रेश, केसांना लावायला हे तेल अतिशय फायदेशीर ठरणार आहे. नारळाचं ओरिजिनल तेल इतक्या ओरिजिनल पद्धतीने कुठेही बनत नसेल. किती आपण म्हटलं की पॅराशूटची जी बॉटल आहे ती ओरिजिनल असते, पण थोडं का होईना त्याच्यामध्ये काहीतरी मिळावट असणार आहे. हा तीन नारळांपासून पहा एवढंसं तेल बनलेलं आहे ताईंनो. आता मी याला मस्त असं गाळून घेते गाळणीने. पहा जसं ॲज it is आपण तूप बनवतो ना तशाच पद्धतीने हे बनलेलं आहे, खूप छान. आणि वास तर सगळीकडे अगोदर थोडासा खराब वास सुटतो सगळीकडे, पण नंतर छान वास सुटलेला आहे. ह्या तेलाचा अगदी ओरिजिनल वास येतोय.
फुल गाडी.
तर हे पहा, त्या दिवशी जसं की मी व्हिडिओमध्ये आपल्या लाईव्हमध्ये मी म्हणलं होतं की दिवसाडा भंगारवाला आमच्या दारामध्ये आहे, तर त्याच्यावर बऱ्याच ताई म्हणजे भरपूर हसल्या, कमेंट पण त्यांना म्हणजे हे झालं की म्हणल्या की स्वाती असं का म्हणली, तर कशासाठी, तर हे जे आहे आपलं जो नवीन ताई कुणी असेल त्यांना माहिती नसेल, आपला जो साड्यांचा बिझनेस आहे सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ या चॅनलवर आपण दिवसाड लाईव्ह घेतो. तर जे साड्यांचे जे पण बॉक्स वगैरे असतात, क्वांटिटीमध्ये माल येतो, क्वांटिटीमध्ये आपला तितका तितका सेल आउटसुद्धा होतो. आणि दिवसाड पहा अशा पद्धतीचा टेम्पो भरून जे पण बॉक्स साड्यांचे परत पार्सल पार्सल टू पार्सल आलेला माल पूर्ण हा अशा पद्धतीने जातो.
बारा दिवसांनी हा ऑर्डर घेऊन
नमस्कार सगळ्यांना. जसं की बऱ्याच वेळा कॉमेंट्स येतात व्हिडिओमध्ये की घराविषयी किंवा कन्स्ट्रक्शनविषयी, त्यानंतर प्लॉटविषयी किंवा दिशा कोणती असावी काय. आज कालच्याच व्हिडिओमध्ये एक कॉमेंट चालती की आपले वास्तूबद्दल तुमचा किती भरोसा आहे आणि वास्तुशास्त्र घरामध्ये असतं का. जसं आपल्या जीवनामध्ये जीवशास्त्र, भौतिकशास्त्र अशा भरपूर काही शास्त्र आहेत, त्या गोष्टी आहेत. तसेच एका घरामध्ये संलग्न वास्तुशास्त्र एक गोष्ट असतेच, तिच्यावर कितपत भरोसा ठेवा, भरोसा या वास्तुशास्त्रावर ठेवाच लागतो. आपल्याला कोणत्या बहुत साऱ्या गोष्टी म्हणजे आपल्या मनाला पण वाटतं अरे आग आणि पाणी कुठंतरी एकत्र येते ते नसावं. आपल्या स्वतःला वाटतं, वास्तुशास्त्र डिफरंट विषय, पण आपल्या स्वतःला पण घरामध्ये वाटतं आग आणि पाणी एकत्र वाटतंय किंवा बऱ्याचशा गोष्टी अरे आपण झोपण्याचं तोंड आपल्या ह्या दिशेला होते तर काहीतरी वेगळं दुराभास होतो, म्हणजे जरा वेगळं वाटतं का असं झोपलं तर काहीतरी वेगळा इफेक्ट पडतो किंवा स्वप्न पडणे अशा गोष्टी घडतात. मी एक त्या गोष्टी अनुभवल्या आहेत. आणि वास्तुशास्त्र अशी गोष्ट आहे की घर कोणत्या दिशेला असावं, कसं बांधावं हे आपल्याला सगळं त्या वास्तुशास्त्रानुसार सांगतं. पण बऱ्याच वेळा असं पण प्रॉब्लेम येतो का काहीचा प्लॉटच असा असेल का त्या प्लॉटमध्ये शक्यच नाही आहे, म्हणजे पूर्वेला तोंड करणे किंवा काही काही वेळा दक्षिणेला बी तोंड करावं लागतं. दक्षिणेला म्हणतात घराचं तोंड नसावं, आहे वास्तूमध्ये पण करावं लागतं, ती एक मजबुरी असते. पण त्या देवाऱ्यामध्ये काय असावं किंवा साईडला काय ठेवावं किंवा आपलं घर बांधताना त्याच्यामध्ये कोणते रत्न पुरावे किंवा काय करावं असं वास्तूमध्ये आहे. तर आमचा तर आम्ही कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये असल्यामुळे आमचा तर वास्तुशास्त्रावर पूर्ण भरोसा आहे आणि आम्ही कोणत्याही प्रकारचे प्लॅन किंवा कोणालाही कसे प्लॅन देताना वास्तुशास्त्र पाहिल्याशिवाय देतच नाहीत, वास्तू वास्तूनुसारच देतो. म्हणजे आपल्याला माहिती आहे की ईशान्य कोपऱ्यामध्ये मंदिर पाहिजे तर मंदिर पाहिजेत आणि आग्नेयमध्ये आपलं किचन पाहिजे त्या साईडला तर पाहिजे. अशा बहुत साऱ्या गोष्टी आहे की ते वास्तूनुसार आपल्याला कळतं आणि आपल्याला एक चला समाधान म्हणजे एक मनाला समाधान वाटतं का आपलं घर वास्तूनुसार आहे. पुढे जर घरामध्ये काही प्रॉब्लेम झाला, यदा कदाचित काही बी होतो, तरी आपल्या मनामध्ये ही शंका नको यायला का आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष तर नाही आहे. असं नाही येण्यासाठी आपण कुठंतरी एक वास्तुशास्त्र पाहतो, ते कितपत खरं कितपत नाही हे एक आता कोणतीही गोष्ट आपण जोपर्यंत स्वतः आजमावत नाही किंवा पाहत नाही तोपर्यंत खरं आपण म्हणू शकत नाही. काही काही वेळेस लोकांना हे बी डाऊट येतो या दुनियामध्ये आहे का नाही काही गोष्टी, पण आता आपण आपल्या हिस्ट्रीवर इतिहासावर भरोसा ठेवून आणि शास्त्र आहे त्या शास्त्रानुसार पुढे गेलं पाहिजे, कारण की आपण आपल्या स्वतःचं काही म्हणू शकत नाही. आणि जर आपण कोणी म्हणलं वास्तुशास्त्र नाही आहे तर मग तुम्ही सांगा कोणतं शास्त्र आहे किंवा तुम्ही सांगा, असं आपल्याला जर क्वेश्चन केला तर त्याचं उत्तर आपल्याकडे नसतं. म्हणून जे वास्तू चाललंय म्हणजे त्यानुसार शास्त्रानुसार ते योग्यच आहे आणि आमचा पूर्णपणे त्याचा भरोसा आहे. आणि आम्ही आत्ताचे जो बी प्लॅन किंवा घरं त्या वास्तुशास्त्रानुसारच बनवतो आणि ते प्रत्येकाला आम्ही अंमलात आणायला पण सांगतो. आणि ज्याच्यामध्ये वास्तूप्रमाणे होऊ शकत नाही, प्लॉट विपरीत दिशेला आहे किंवा प्लॉटची दिशा ठीक नाही आहे, तर त्याला आम्ही काही त्याच्यामध्ये काय मार्ग काढता येतील ते बी त्यामध्ये सांगत असतो का असा मार्ग काढावा असं होतं. आणि एक पुस्तक बी आहे आनंदी वास्तू म्हणून, ते तुम्ही जर रेफर केलं किंवा वाचलं, छोटंसं पुस्तक आहे, तर निश्चितच तुम्हाला वास्तूबद्दल बऱ्याच काही गोष्टी क्लिअर होतील. आणि वास्तुशास्त्रानुसार घर बांधल्यावर निश्चितच आपल्या घरामध्ये सर्व गोष्टी व्यवस्थितच म्हणजे होतात, घरी परिवार सगळे आनंदी राहतात. अशा गोष्टी मी अनुभवल्यात आणि योग्यच असतं. त्यामुळं आपल्याला प्लॅन पण काढायचा आहे आणि ज्यावेळेस आपण प्लॅन काढायचो त्यावेळेसच त्या आर्किटेक्ट इंजिनियरला किंवा म्हणायचं मला जो बी प्लॅन काढायचा वास्तूप्रमाणे काढा, माझ्या प्लॉटची दिशा ही आहे, रोड या साईडला आहे, सर्व डिस्क्रिप्शन त्याला बनवून म्हणजे हाताने पेपरवर मार्क करून द्या किंवा त्याला सर्व व्यवस्थित सांगा आणि एक शब्दामध्ये नक्की वापरा की माझं घर वास्तूप्रमाणे बनवा. आणि जरी पण काहींचे प्लॉट वास्तूप्रमाणे बनवणारे नसतील तर त्यामध्ये त्यांना म्हणावं काय आपण मार्ग काढू शकतो, ते बी मार्ग त्यामध्ये असतात. एखादा वास्तुशास्त्रज्ञ किंवा एखादा इंजिनियर पण तुम्हाला चांगलं सांगू शकतो. आजकाल बहुत असे सगळे इंजिनियर म्हणजे आम्ही सगळे जेवढे इंजिनियर आहेत माझ्या टीममध्ये सगळेच वास्तूबद्दल सगळेच जाण म्हणजे माहिती आहे वास्तूबद्दल सगळ्यांनाच आणि सगळ्यांना माहिती असावी असं मला वाटतं जे बी कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये आहेत, कारण की लोकांची आपण निश्चितच त्या मार्गाने हेल्प करू शकतो. एखाद्याला वास्तूसाठी पर्टिक्युलर एखादा कोणी पर्सन पाहण्याची गरज नाही किंवा एक्स्ट्रा फीस देण्याची गरज नाही पडत, जर एका आर्किटेक्टला माहिती असेल. नॉर्मल एक वास्तू तर आपण प्रोव्हाइड करू शकतो. आपण जास्त डीपली नाही जाऊ शकत का वास्तू म्हणजे एवढ्याच एक वास्तू असते जास्त डीपली जाणं की ह्या गोष्टी अशाच पाहिजे, ह्या कोण्यामध्ये तेच पाहिजे, बिलकुल म्हणजे फुल डीपली फुल डीपली जायची गरज नाही, पण एक आपल्या बेसिक गोष्टी तर वास्तूमध्ये करणं जरुरीच आहे. त्यामुळे तुमचा परिवार नाही, तुम्ही सगळे सगळेच आनंदी राहताल असं मला म्हणजे
म्हणजे वास्तुनुसार करणं जरुरीच आहे आणि नसल कुणी केलेलं तर त्याच्यावर पण मार्ग आहे असं.
आता नाही नसेल म्हणजे बाय the way आपला प्लॉट तसा नसतो किंवा आपली जागा तशी नसते, ते नाही करता येत, कधी कधी त्याचे प्रॉब्लेम येतात, तर त्याच्यावर काहीतरी मार्ग असतो.
हम्म.
समजा तुमच्या दिशेला काही झालं किंवा काय झालं असं. ठीक आहे ना, तुम्ही करा कंटिन्यू मी सर.
चालतंय चालतंय, चल. हो, तर चला व्हिडिओ बंद झाल्याच्या नंतर एक बाहेर एक जोक घडला. तर तो कसा, ताई तुला सांगू का काय झालं आत्ता? तर म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करावा आणि ताईला पण सोबत सांगावा. तर आता जस्ट पहा जसं त्याला त्या दिवशी लाईव्ह मध्ये जसं मी भंगारवाला म्हणलं दिवसाड दारामध्ये सगळ्या ताई मला हसल्या असं तसं, तर त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ घेतला आज टेम्पोचा. तर आता ते भंगारवाला मी व्हिडिओ घेत होते, तर व्हिडिओ व्हिडिओ घेऊन झाला, सगळं झालं. आणि ते म्हणलं मॅडम एक बात बताव म्हणलं, म्हणलं काय झालं नाही का? तर म्हणला का माझ्या मी भंगारवाला आहे म्हणला, माझा टेम्पोचा माझ्या भंग टेम्पोमध्ये भंगार रोज जातं रोज येतं, पण आजपर्यंत <laughs> माझ्या टेम्पोचा कोणी ना की व्हिडिओ घेतला ना माझा घेतला, मग तुम्ही का घेतला म्हणला आज व्हिडिओ? मग त्याला मी सांगितलं, म्हणलं असं असं आपलं चॅनल आहे आणि त्याच्यावर मी टाकणार आहे. ते लय खुश झाला, म्हणलं भंगारवाल्याचा व्हिडिओ युट्यूबवरती, म्हणजे खुश झाला एकदम. एक जोकची घटना घडली त्याच्यासमोर नाही, पण मग मला नंतर एकटीलाच लय हसायला आलं. म्हणलं बघा आता, म्हणलं भंगारवाल्याच्या टेम्पो सोबत कोणी फोटो घेत नाही आणि कोणी व्हिडिओ घेत नाही. ते बिचाराला असं वाटलं बघा माझ्या टेम्पोचा व्हिडिओ गेला. कारण हे पहा प्रत्येकाचे छोटं वाहन असू किंवा मोठं असू, माणसाचं आहे ना आपल्या वाहनांवरती तेवढाच जीव असतो. आता त्याचं बिचाराचं काय ते भंगाराचा टेम्पो असू द्या किंवा टू व्हीलर लुना जरी असली ना छोटी, तरी पण त्याच्यावर एक जीव गुंतलेला असतो, एक मोठेपणा असतो प्रत्येकाला, छोटी गाडी असू नाही तर मोठी गाडी. तसंच त्याला भूषण वाटलं असेल ताई, आहे का नाही का?
हा, काहीतरी वाटलं असेल ग, कारण तसं म्हणजे एक वेगळंच झालं ना, म्हणजे त्याला काही वाटलं असेल की भंगार टेम्पोचा किंवा भंगाराचा किंवा मी भंगार विकतो माझा कसं काय व्हिडिओ घेतला, म्हणून त्यांनी विचारलं असेल तुला, बाकी काही नाही.
हा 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 हा. तर चला असं चला आता पुढचं. आज मला असं वाटतं biscuitcake बनवावा.
मुलीची तब्येत ठीक नाही ध्रुवची आणि रुद्राची, मग दोघांनी आज दांडी मारली, दोघं घरीच येतं. सकाळ सकाळ केकची डिमांड ध्रुवची, आणि ध्रुव एकदा म्हणला की मग मी बनवतच असते, पण नेमकं प्रीमिक्स पण संपले आणि त्या दिवशी म्हटलं चला आज काहीतरी वेगळा केक शेअर करावा. तर आज बिस्किटच्या पॅकेटपासून आप म्हणजे केक आम्ही बनवणार आहोत आणि तुमच्याशी पण शेअर करतो. अगदी झटपट कुणीही बनवेल असा. तर चल मग स्वाती.
हो चला आता.
तर इथं पहा केक बनवायला घ्यायच्या अगोदर एका पातेल्यामध्ये जाळी टाकली, झाकण ठेवलं आणि प्री हीट होण्यासाठी हे आमचं कायमचं पातेलं आहे चुलीवरचं किंवा असं काही खराब होण्याजोगं काही असलं, आता असं कोरडंच पातेलं गॅसवरती ठेवल्याच्या नंतर ऑफकोर्स ते काळं होणारच, तर मग ते स्पेशल केक बनवायला आणि चुलीवर कधी काय बनवायला आहे तर हे गरम व्हायला पातेलं ठेवून दिलंय. इथं पहा बिस्किटचे पॅकेट घेतलेले आहेत, दोन बॉर्बॉन पॅकेट घेतलेले आहेत, ओरिओचे दोन घेतलेले आहेत आणि इथं मॅरीगोल्डचे घेतलेले आहेत. आता प्रत्येक वेळी म्हणजे आता एवढ्यात तर काही केक बनवला नाही, प्रीमिक्स घरामध्ये असतं तर प्रीमिक्सचाच बनवतो. आता प्रीमिक्स नेमकं संपलंय आणि हे खूप अगोदर हे केक पार्ले बिस्किटपासून वगैरे त्यावेळेस बनवलेले होते. तर चला म्हटलं आज प्रीमिक्स घरामध्ये नाही आहे तर यापासूनच केक बनवावं. तर हे पहा तुमच्या चॉईसने तुम्ही कोणतेही बिस्किट घेऊ शकता, पण चॉकलेट फ्लेवरचा छान असा केक बनवायचा म्हणलं की हे दोन बिस्किट छान असं ऑप्शन आहे,
आणि तसं मग ना ज्याला सेपरेट नुसता पार्लेजीचं करायचं ते पण करू शकतो.
पण ते एवढी टेस्ट नाही येत अगं त्याला.
आणि सेपरेट म्हणजे सांगते मी ऑप्शन, ज्याला पार्लेचं करायचं सिंगल सिंगल बिस्किट का करू शकता, आम्ही मिक्सचा करू राहिलो.
हा, कारण हा मी अगोदर पण बऱ्याच वेळा बनवलेला आहे काही वर्षापूर्वी, तर हा छान होतो.
तर आता केक खायला आवडतो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. मग आता केक आवडतो म्हणल्यानंतर पहिले जे मोकळ्या रिकाम्या वेळेत जसं की आवडतं म्हणल्यावर असं रेसिपी बघायच्या, ट्राय करायचं, हे पहिले खूप केलेले. म्हणजे केकमध्ये इंटरेस्ट भरपूर होता दोघींना बी. नंतर तर प्रोफेशनल पद्धतीने व्यवस्थित क्लासेस तर घेतले दुसऱ्यांचे.
मी लग्नाच्या लग्नाच्या आधी बिस्किटचा केक तयार केलता, एका पेपरमध्ये वाचलं होतं पार्ले बिस्किट पासून केक. तर त्यावेळेस बेकिंग पावडर काय असते हे मला माहित नव्हतं. मी त्या बेकिंग पावडरसाठी इतक्या दुकानात फिरले ना, पण मला कुठे मिळालीच नाही. मग मी फक्त सोडा ट्राय करून केक बनवला होता, इतका छान झाला तो. पहिल्यांदाच पेपरमध्ये एक हे आलं होतं, रेसिपी आली होती पार्ले बिस्किट पासून केक.
आणि हिला रेसिपीचं ताईला पहिल्यापासून नाद आहे बरं का, छान छान. मला जसं आठवतंय लहानपणी आम्ही सारे खवय ते टीव्हीला दूरदर्शनवर ते लागायचं हप्त्यातून, गुरुवारी का काय हप्त्यातून एकदा ही वहीन पेन घेत घ्यायची, वहीन पेन बाला आणि ही बली समोर टीव्ही चालू आणि ती बरोबर ते जसं जसं सांगते का तसं तसं हिने एक डायरीच तयार केली होती आणि ती लिहित लिहित चालायची. पहिल्यापासून इंटरेस्ट येईल.
त्यावेळेस आपल्याकडे ऑप्शन नव्हतं ना, आता युट्यूब आहे, त्यावेळेस काय होतं मग त्या रेसिपी मला आवडलेला की मी असं ते लिहून ठेवायची.
हा
एक मी वही केली होती आणि त्याच्यात मी लिहून ठेवायचे छानपैकी, कधी पण मग ट्राय करायची, काजू कतली वगैरे हे सगळे.
हा
तर इथं पहा बिस्किट्स मी सगळे पॅकेटमधून काढलेले आहेत आणि छान असं पहा आता याचे तुकडे करते सगळे.
सगळे बिस्किटचे तुकडे अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची मी मस्त बारीक अशी फाईन पावडर बनवणार आहे. तर केक ज्यांना खायला आवडतो किंवा ज्यांना घरी बनवायची इच्छा आहे मुलांसाठी काहीतरी, तर छान ऑप्शन आहे. अगदी झटकीपट होतं. बिस्किट कुठेही मिळतात, अगदी शेजारच्या किराणा दुकानामध्ये सुद्धा अवेलेबल असतात. प्रत्येक टाईपचे बिस्किट पहा. अशा पद्धतीने मी बारीक बिस्किटचं पावडर करून घेतली. आता तर अगदी सोपा, अगदी पाचवी सातवीच्या छोट्या मुलीसुद्धा बनवू शकतात हा केक. व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर खूप सोपा आहे आणि अगदी पाच मिनटंसुद्धा याला लागत नाही. तर बिस्किटची पावडर एका बाउलमध्ये काढून घेतली. एक वाटी इथं नॉर्मल टेम्परेचरवरचं मी दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं करून याच्यामध्ये मी दूध ॲड करते. एकदम भस्कन टाकत नाही, नाही तर बॅटर पातळ होण्याची शक्यता आहे. थोडं थोडं अगोदर एक वाटी घेतलं, पुन्हा मी एक वाटीला थोडंसं कमी असं दूध घेते. त्याचं काही प्रमाण नाही आहे, जसं त्याच्यामध्ये जाय म्हणजे थोडं थोडं टाकून आपल्याला जोपर्यंत केकचा आपण अशा पद्धतीने बॅटर बनवत नाही ना, तसं तसं एक एक दोन दोन घोटाच्यामध्ये टाकत चालायचं. मग कमी लागू शकतं, जास्त लागू शकतं. तुम्ही बिस्किट किती वापरताय, पॅकेट किती वापरताय त्याच्यावरती डिपेंड आहे, म्हणून इथं प्रमाण सांगत नाही. त्यानंतर इथे एक वाटी पहा मी खाण्याचा सोडा टाकलेला आहे. तुम्ही इनोसुद्धा वापरू शकता याच्यामध्ये. आणि त्याच्यावरती थोडंसं ॲक्टिवेट सोडासुद्धा होण्यासाठी एक घोटभर दूध टाकलंय आणि छान असं पटपट व्यवस्थित मी फेटून घेते. आता सोडा टाकल्याच्या नंतर पण छान असं आपल्याला फेटायचं आहे आणि लगेच अगोदरच तेल टाक तेल लावून ग्रीस केलेला टीन आपल्याला अगोदरच रेडी ठेवायचा आहे. पहा अशा पद्धतीने. तर मी हा अगोदरच रेडी ठेवला होता, पण नंतर क्लिप ॲड केली. तेल आणि थोडंसं पिठाचं डस्टिंग करून म्हणजे काय होतं, केक आपला इझिली बाहेर पडतो, खाली चिकटत वगैरे नाही भांड्याला. तर बटर पेपर पण लावू शकता, पण बटर पेपरने काय होतं कधी कधी साईडला चिकटतो आणि हे सोपं आहे, प्रत्येकाच्या घरात बटर पेपर नसतो, त्यामुळे तेल आणि गव्हाच्या पिठाची डस्टिंग किंवा मैद्याची अशा पद्धतीने आपण करून केकचं बॅटर त्याच्यामध्ये सोडू शकतो. पहा खूप इझिली केक बाहेर निघतो, अजिबात कुठेही चिकटत नाही. प्रीमिक्सचा म्हणा हा सुद्धा अशा पद्धतीचा आपल्याला पहा असं बॅटर बॅटर पाहिजे, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, जसं आपण केकला प्रीमिक्सचं जसं बॅटर करतो ना तसं. आता हे सगळं मिक्सचर याच्यामध्ये मी टाकते. याच्यामध्ये एक्स्ट्रा साखर, तेल असं काही टाकलं नाही, फक्त बिस्किटचे पॅकेट, दूध आणि एक चमचाभर सोडा याच्यामध्ये टाकलेला आहे. तर खूप सुंदर लागतो हा केक, एकदा ट्राय करायला नक्कीच काही हरकत नाही, कारण काही याला जास्त लागत नाही, मेहनत पण जास्त नाही आहे आणि मटेरियल पण सगळं आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं. त्यानंतर पहा इथं पातेलं अगोदरच तापायला मी ठेवलं होतं. ही प्रोसेस खूप जरुरी आहे की पातेलं अगोदरच तापायला ठेवायचं, केक बनवायला घ्यायच्या अगोदरच पातेलं आपल्याला फर्स्ट प्रोसेस ती आहे, पातेलं ठेवून द्यायचं तापायला आणि मग बाकीची तयारी करायची. आता हे माझ्याकडं मिल्क कंपाऊंड आहे मोडेचं, तर तुम्ही हे ऑप्शनल आहे, हे टाकावंच म्हणून काय हे नाही आहे, पण माझ्याकडे घरामध्ये होतं आणि आणखी थोडंसं चॉकलेटी छान फ्लेवर येण्यासाठी मी काय केलंय की हे टाकते. घरामध्ये पडून होतं, मग म्हटलं चला वापर होईल याचा.
आणि त्या पातेल्यावरच आहे ना एका प्लेटमध्ये मी ठेवून दिलं, म्हणजे गरमीने आपोआपच ते मेल्ट होईल. तसं तर आपण डबल बॉयलर मेथडने मेल्ट करत असतो पाण्यामध्ये वगैरे ठेवून, पण त्याच्यामध्ये आपोआप वरती ठेवल्याच्या नंतर मेल्ट होतंय. तर चॉकलेट छान असं मेल्ट झाले. हे मी परत सांगते पुन्हा, याला काय टाकलं नाही केकची टेस्ट वगैरे काय असं फरक पडतो असं नाही, घरामध्ये होतं छान. आणखी चॉकलेटी होण्यासाठी मी टाकते, तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. पहा हे आपोआप मेल्ट होतंय. तर आता इथे वीस मिनिटं झालेली आहे आणि वीस मिनिटानंतर मी आपला केक चेक करणार आहे. आता कुणाला पंचवीस मिनिटं लागू शकतात, कुणाला काही. कसं असतं, आपण भांडं कोणतं वापरतंय, पातेलं कोणतं वापरतंय, ते जाड आहे की पातळ आहे, गॅसची फ्लेम कशी आहे, याच्यावरती टाईम पूर्ण डिपेंड असतो. तर आता मला इथं साधारण वीस मिनिटं लागलेले आहे. तर टूथपिक घालून मी चेक करते, केक अगदी आपला छान परफेक्ट बेक झालेला आहे, कुठेही ओला वगैरे राहिलेला नाही. आता लगेच त्याला मी गरम पातेल्यातनं बाहेर काढते. जर पातेल्यात आपण असाच सोडून दिला तर तो कडक होण्याची, त्याच्या साईडचे जे एजेस असतात ते कडक होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे त्याच्या पातेल्यामध्ये कधीच केक झाल्याच्या नंतर ठेवायचा नाही, लगेच उचलून साईडला काढायचा. आता पहा थंड झालाय आणि अगदी इझिली हा पलटी होणार आहे, कारण कुठेही याला व्यवस्थित चिकटणार वगैरे नाही, कारण याच्यामध्ये आपण खाली पिठाची आणि तेलाची डस्टिंग केली ती. पहा किती सुंदर आपला केक रेडी झालेला आहे, स्पॉन्ज पण किती सॉफ्ट झालेला आहे. आणि जे आपण आता हे लिक्विड बनवलं होतं चॉकलेटचं, जे गनास बनवलं होतं चॉकलेट मेल्ट करून, हे मी वरती डेकोरेशनसाठी टाकणार आहे. जर असेल घरात तर टाका, नसलं तर जेम्स वगैरे लावून पण मुलांना तुम्ही डेकोरेशन करू शकता काहीही. आता हे घरामध्ये होतंय म्हणून मी एक टाकते आणि हे टाकल्याने थोडंसं चॉकलेटी फ्लेवर आणखी येणार. तसं तर बिस्किट्समध्ये चॉकलेट होतंच, तसा सुद्धा फ्लेवर छानच लागणार आहे. कटिंग करून मध्ये सुद्धा हे चॉकलेट गनास आपण भरू शकतो. तर अशा पद्धतीने पहा अगदी झटकीपट, अजिबात वेळ न वाया घालता हा केक बनलेला आहे आणि खूप सुंदर टेस्टला लागतो, पटकनही होतो. शिवाय आपण आपल्या हाताने बनवले याची एक खुशी वेगळीच. तर पाहता नो, छान असा मस्त आपला अगदी झटकीपट केक तयार झालेला आहे बिस्किटचा. अगदी पाहिल्याच्या नंतर कोणालाही बनवावा वाटेल अशा पद्धतीचा. आता कधी कधी काय होतं, केकच्या ज्यावेळेस रेसिपी दाखवतो त्यावेळेस बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की ताई आमच्या इथं सामान मिळत नाही, केकचं मटेरियल मिळत नाही. तर त्यांच्यासाठी जर केक बनवायला आवडत असेल तर बेस्ट ऑप्शन आहे. पहा मी पीस कट करून पण दाखवलेला आहे, किती छान असा स्पॉन्ज झालेला आहे, अगदी सॉफ्ट सॉफ्ट. तर नक्की ट्राय करा. ट्राय केल्याशिवाय कुठलीही गोष्ट समजत नाही, होईल का, सामान तर वाया जाणार नाही, अशी जर भीती मनात असलं तर आपण काहीच कधी शिकू शकत नाही. ट्राय करायला काहीही हे नसतं, ट्राय केलं तर सगळ्या गोष्टी पॉसिबल होतात. तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.